ओम साईराम. नवीन एका व्हिडिओमध्ये मी रुक्मिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आज Paush amavasya आहे. तर पौष अमावस्याच्या दिवशी मी कशा पद्धतीने पूजा करत असते ते आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. पौष अमावस्याची पूजा करण्यासाठी आपण सर्वात आधी सकाळी लवकर उठून पूर्णपणे आपण घर क्लीन करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण स्वतःही आंघोळ करून घ्यायची आहे आणि जी पौष अमावस्याची जी पूजा असते ती नंतर आपण करून घ्यायची आहे.
अमावस्याच्या दिवशी आपण अशा पद्धतीने घर क्लीन करून घ्यायचं आहे. या पाण्यामध्ये एक चमच हल्दी पावडर, एक चम्मच मीठ आणि एक चम्मच यामध्ये आपण गोमूत्रही टाकायचं आहे, म्हणजे जेणेकरून आपल्या घरामधली जी अँटीबॅक्टेरिया आहे ते पूर्णपणे नाहीशा झाल्या पाहिजे आणि घरामधली नकारात्मक ऊर्जा ही बाहेर गेली पाहिजे आणि बाहेरची नकारात्मक ऊर्जा घरामध्ये आली नाही पाहिजे. त्यासाठी अशा पद्धतीने आपण घर क्लीन करून घ्यायचं आहे. तर आपल्याला उंबरठा लेपनही करायचं आहे. त्यासाठी आपल्या दारामधली जेवढा भाग आहे तेवढा भाग आपला पूर्ण पाण्याने स्वच्छ करून घ्यायचा आहे. अमावस्याच्या दिवशी आपण पूर्णपणे साफसफाई करून घ्यायची आहे. त्यासाठी आपण पूर्ण देव ताटामध्ये काढून घेऊया. हे देव आपल्याला पूर्णपणे उजळून घ्यायचे आहे. सारे देव जमा करून इथला भाग पूर्णपणे आपल्याला साफ करून घ्यायचा आहे. ज्या जुन्या वस्तू आहेत, ज्या अडगळीच्या वस्तू आहेत त्या आपल्याला पूर्णपणे टाकून द्यायच्या आहेत. त्यानंतर आपण इथे तांदूळ घेतलेले आहेत ते आपण पक्षाला टाकून द्यायचे आहेत. त्यानंतर पूजेमध्ये जे पाणी घेतलेलं होतं ते आपण आता तुळशीला ओतून घ्यायचं आहे. तर मंदिरामधला पूर्ण भाग आपण आता क्लीन करून घेऊया. प्रत्येक अमावस्याच्या दिवशी अशा पद्धतीने साफसफाई करून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्या घरामधली नकारात्मक ऊर्जा ही पूर्णपणे घराच्या बाहेर गेली पाहिजे. तर पूर्ण आपण आता हे मंदिराची जागा पूर्णपणे आपण साफ करून घेतलेली आहे. पितांबरीने आणि लिंबाने आपल्याला पूर्णपणे देव उजळून घ्यायचे आहेत. तांबे पितळाचे देव हे पूर्णपणे काळे पडतात, त्यामुळे आपण अशा पद्धतीने एकदम देव स्वच्छ आणि क्लीन निघले पाहिजेत आणि एकदम हाताने आणि लिंबाने चोळून घ्यायचे आहेत, म्हणजे जे काळा भाग असतो पूर्णपणे तांबे पितळाचा निघला जातो. पितांबरीने एकदम क्लीन असे हे देव निघतात. तर अशा पद्धतीने आपण सारे देव क्लीन करून घेऊया. पितांबरीने आपण आता सर्व देव आपण आता चोळून घेतलेले आहे. त्यानंतर स्वच्छ पाण्याने आपण आता हे देव धुवून घेऊया. तर आता आपले देव पूर्णपणे पिवळे दिसत आहेत. तर अशाच पद्धतीने आपण आता सारे देव धुवून घेऊया.
सारे देव धुवून झाल्याच्या नंतर आपण कॉटनच्या कपड्याने हे देव पुसून घ्यायचे आहे. म्हणजे त्या देवावरती आपल्याला जे पाणी राहतं ते त्यावरती डाग पडले जातात. तर अशा पद्धतीने आपण आता सारे देव पुसून घ्यायचे आहेत. तर मंदिरामधली पूर्णपणे साफसफाई करून झाल्याच्या नंतर आपण आता सकाळची देवपूजा करून घेऊया. येथे जे जुने तांदूळ होते ते आपण पक्षाला टाकून दिलेले आहेत. त्यानंतर आपण नवीन तांदूळ घेतलेले आहेत. त्यामध्ये आपण गणपती बाप्पा आणि अन्नपूर्णा ही आपण आता या अक्षदावरती ठेवलेली आहे. त्यानंतर आपण हळदी कुंकू अक्षदा हे आपण गणपती बाप्पाला आणि अन्नपूर्णाला वाहून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण या देवतांना फुले वाहून घ्यायचे आहे. तर सर्व देवतांना आपण आता व्यवस्थित मंदिरामध्ये ठेवूया आणि सर्व पूजा आपण आता व्यवस्थित करून घेऊया. अमावस्याच्या दिवशी आपल्याला मिठाचा दिवा लावून घ्यायचा आहे. या दिव्यामधली जी वात असते त्या वातीला आपण हळदी कुंकू लावून घ्यायचा आहे आणि ती वात आपल्याला या दिव्यामध्ये लावायची आहे. त्यानंतर आपण या दिव्यालाही हळदी कुंकू लावून घेऊया. हा दिवस हिंदू धर्मातील महत्त्वाचा दिवस मानला जातो. ही पूजा म्हणजे पितृंची पूजा ही मानली जाते. अमावस्याच्या दिवशी पवित्र गंगा नदी, पवित्र स्नान, तर्पण, पितृपूजा, दान, हवन आणि ब्राह्मणांना भोजन देणे यासारखे धार्मिक कार्य करणे यासाठी हा दिवस शुभ मानला जातो. amavasya ही दर महिन्याला येते. ही तिथीनुसार आणि हिंदू पंचांगानुसार ही मोजली जाते. अमावस्याच्या दिवशी अशुभ मानले जाते. वर्षामध्ये बारा amavasya येतात. त्यामधली सोमवती amavasya, सर्व पितृ amavasya, हरियाली amavasya, कार्तिक amavasya, त्यानंतर मौन amavasya आणि सर्वात महत्त्वाची amavasya म्हणजे Paush amavasya ही मानली जाते. अमावस्याच्या दिवशी आपण आता तुळशीची ही पूजा करून घ्यायची आहे. तर सर्वात आधी आपण तुळशीला हळदी कुंकू लावून घेऊया. त्यानंतर अगरबत्ती आणि दिवा लावून घ्यायचा आहे. अमावस्याच्या दिवशी ही अशुभ मानलं जातं, परंतु ही amavasya ही मौन amavasya किंवा Paush amavasya असते. यामध्ये स्नान, दान, मौन, वस्त्र पालन विशेष महत्त्व आहे. तर आपल्याला उंबरठा लेपन करायचं आहे, तोपर्यंत आपला इकडं भातही शिजेल. अमावस्याच्या दिवशी आपण उंबरठ्यावरती हळदीचे लेपन केले पाहिजे. मंगळवारी आणि शुक्रवारी न चुकता अशा पद्धतीने हळदीचे लेपन केले पाहिजे. घरामध्ये जे वादविवाद असतील, घरामध्ये जर लक्ष्मी टिकून राहत नसेल तर अशा पद्धतीने आपण उंबरठा लेपन न चुकता अमावस्याच्या दिवशी केले पाहिजे. घरामधली जी नकारात्मक शक्ती आहे ती बाहेर पडली पाहिजे आणि बाहेरची सकारात्मक शक्ती आपल्या घरामध्ये आली पाहिजे. तर अशा पद्धतीने आपण न चुकता अमावस्याच्या दिवशी आपण हळदीचे लेपन केले पाहिजे. तर आपलं उंबरठा लेपन करून झालेलं आहे. उंबरठा लेपन आपला सुकल्याच्या नंतर आपण दारामध्ये पूर्णपणे रांगोळी काढून घेऊया.
आणि पूर्ण रांगोळी काढून घेतल्याच्या नंतर आपण उंबरठ्यावरती महालक्ष्मीचे पावले आहे ते आपण आता काढून घेऊया. तर अशाच पद्धतीने उजव्या साईडलाही महालक्ष्मीचे पावले काढून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण पूजेसाठी पूर्णपणे आपण ताट करून घेतलेलं आहे. तर आपण आता उंबरठ्याचं पूजन करून घेऊया. त्यानंतर आपण जे पावले काढलेले आहे त्या पावल्यावरती आपण हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण फुलंही वाहून घ्यायचे आहे उंबरठ्यावरती. महालक्ष्मीच्या पावलावरती आपण हळदी कुंकू लावून घेतल्याच्या नंतर आपण आता उंबरठ्यालाही हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण अक्षदाही वाहून घ्यायच्या आहेत. अमावस्याच्या दिवशी आपण संध्याकाळी दारामध्ये दिवे लावून घ्यायचे आहेत. उंबरठ्यालाही हळदी कुंकू लावून घेतल्याच्या नंतर आपण स्वतःलाही हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण उंबरठ्याची पूजा करून घ्यायची आहे. अमावस्याच्या दिवशी आपण अन्नपूर्णाचीही पूजा करायची आहे. अन्नपूर्णा म्हणजे आपल्या किचन वट्यावरची जी शेगडी असते ती शेगडीची पूजा करायची आहे. तर आपण येथे हळदीचे स्वास्तिक काढून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण या स्वास्तिकवरती हळदी कुंकू अक्षदा टाकून घ्यायच्या आहेत. तर आपली इकडे पूजा झालेली आहे. तर आपला इकडे भातही शिजलेला आहे. या भातावरती आपण दही टाकायचं आहे आणि ते मिक्स करून घेऊया. तर आपल्या अन्नपूर्णालाही ओवाळून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण येथे दही भात घेतलेला आहे. तो दही भात आपण अन्नपूर्णावरतीही उतरून घ्यायचा आहे आणि जो आपला प्रवेशद्वार आहे त्या प्रवेशद्वारावरूनही दही भात उतरून घ्यायचा आहे. त्यानंतर हा भात आपण पक्षालाही ठेवायचा आहे. मौनी अमावस्या किंवा पौष अमावस्या या दिवशी पवित्र गंगा नदी, पवित्र स्थान, तर्पण, पितृपूजा, दान, हवन आणि ब्राह्मण लोकांना भोजन देणे, धार्मिक कार्य करणे, या दिवशी अशुभ न मानता शुभ मानणे अशा पद्धतीने पौष अमावस्याच्या दिवशी पूजा केली जाते आणि शुभही मानलं जातं.
आणि माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. परत भेटूया अशाच नवीन छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.